दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या निधनानंतर आज राज्य सरकारची मंत्रिमंडळ बैठक झाली. दादा गेल्यानंतर झालेल्या या पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीत त्यांनी आयुष्यभर पाठपुरावा केलेल्या तीन महत्त्वपूर्ण निर्णयांवर शिक्कामोर्तब झालाय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हे निर्णय मंजूर करून दादांचा वारसा जपलाय आणि नव्या उपमुख्यमंत्री sunetra pawar यांचं औपचारिक स्वागतही केलंय. त्यामुळे आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत कोणते तीन मोठे निर्णय घेण्यात आलेत याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर आज मुंबईत मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारची मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आली. मंत्रिमंडळ बैठकीत सुरुवातीला आज ajit pawar यांना श्रद्धांजली वाहिली. राज्याचे मुख्य सचिव यांनी शोक प्रस्ताव वाचला. त्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उपमुख्यमंत्री sunetra pawar यांची औपचारिक ओळख करून देत स्वागत केलं. त्यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झाली. अजित पवारांच्या निधनानंतर आज पहिलीच कॅबिनेट पार पडली आणि या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित होते. आणि विशेष म्हणजे या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णयही घेण्यात आले आहेत. ajit pawar यांच्या निधनानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये अजितदादांनी सांगितलेल्या तीन महत्त्वपूर्ण निर्णयांवर मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी शिक्कामोर्तब केला. या पहिल्याच कॅबिनेटमध्ये बारामती क्रीडा संकुल, Walchand Nagar, Ratnapur M I D C या कामांसह महत्त्वाचं म्हणजे राज्यात अकरा अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यासंदर्भात आज बैठकीत निर्णय घेण्यात आले. निधनापूर्वी काही दिवसांपूर्वीच अजितदादांनी महसूल मंत्र्यांकडे याबाबत पाठपुरावा घेतला होता. ajit pawar महसूल मंत्री म्हणून काम करताना राज्याच्या विकासासाठी अनेक प्रस्ताव पुढे रेटत होते. त्यांच्या निधनानंतर फडणवीस सरकारने त्यांच्या तीन प्रमुख मागण्यांवर तात्काळ कारवाई केली आहे. त्यात पहिला म्हणजे बारामतीत आधुनिक क्रीडा संकुल उभारण्यासाठी पंच्याहत्तर कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला. ajit pawar यांनी यासाठी दीर्घकाळ पाठपुरावाही केला होता. राज्यातील खेळाडूंसाठी चांगल्या सुविधा आणि बारामतीला क्रीडा केंद्र बनवण्याचं त्यांचं स्वप्न आता प्रत्यक्षात येणार आहे. पुढे दुसरा निर्णय घेण्यात आला तो म्हणजे Walchand Nagar Ratnapur M I D C साठी एक हजार एकर जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. औद्योगिक विकासासाठी मोठी जागा मंजूर झाली असून यामुळे रोजगार निर्माण होईल आणि बारामती इंदापूर भागात औद्योगिक क्रांती घडेल. अजितदादा या प्रकल्पाचे कट्टर समर्थक होते.
तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे राज्यात अकरा अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आलाय. महसूल आणि प्रशासनिक कामं जलद होण्यासाठी अतिरिक्त जिल्हाधिकारी नेमले जाणार आहेत. विशेष म्हणजे हे निर्णय ajit pawar यांच्या महसूल विभागातील पाठपुराव्यातून आलेत आणि या तीन निर्णयांमध्ये अजितदादांची स्पष्ट इच्छा होती विकास, रोजगार आणि प्रशासनिक सुधारणा. फडणवीस यांनी या बैठकीत त्यांना प्राधान्य दिलंय. या बैठकीत आणखीन एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय, तो म्हणजे पक्षकारांना इलेक्ट्रॉनिक मेलद्वारे नोटीस बजावणं कायदेशीर करण्यात आलंय. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट मध्ये सुधारणा करून जमीन विवादांच्या सुनावण्या जलद निकाली काढता येतील आणि हा प्रस्ताव महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मांडला आणि फडणवीस यांनी तो मंजूर केला. शेवटी काय, मुख्यमंत्री फडणवीसांनी अजितदादांनी सांगितलेल्या त्या तीन महत्त्वपूर्ण निर्णयांवर शिक्कामोर्तब करून अजितदादांच्या इच्छेला सन्मान दिला आणि sunetra pawar यांना पूर्ण पाठिंबा दिलाय. दरम्यान sunetra pawar यांच्यासाठी ही पहिलीच मोठी बैठक होती. त्यांनी पदभार स्वीकारताना अजितदादांना अभिवादन केलं आणि आता त्यांच्या खांद्यावर राज्याची मोठी जबाबदारी वाढली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.